It's hard to breathe, but that's alright. Hush.
Guys, स्वागत आहे युट्यूब चॅनलमध्ये, Hitesh mhatre vlogsमध्ये. तर सारी आता साखरपुड्याचा ब्लॉग बिंग बघितला असेल तुम्ही, तर मस्त व्ह्यूज पण गेलेत ना. आता आजपासून सायली ताई, सायली ताईचा बोलतोय, छोटी ताईचा लग्न आहे परवा आणि आज चाऊल आहे. स्वतः चला खालते. आता जस्ट उठलोय. किती वाजलेत माहिती आहे का? 4:30 झालेत. आता उठलोय, दुपारचे 4:30 झालेत. सो let चला आता जाऊन खालती भेटतो. मम्मी आले का ते सामान घ्यायला, मला बघते बघा कशी.
इकडे
बोल ना आता.
तांदूळ धुताना सकाळी काढलेत का तुम्ही?
झोपलेलो ना.
हा, मग गुड्ड्याकडनं घे.
घेऊ ना. तर आता जो उठलोय, लगेच खालती जाऊन भेटतो. तेच जे करायला लागले. आपली गाडी बघा, गौरी महाकल्या, तिला बाहेर काढता, दर्शन येणार घ्यायला नंतर गाडी साफ करून ठेवता. रिटर्न करतोय तिकडं सगळे भाज्या कापतात. बरं पुढचा आता थंडा नाही, थंडा थंडा घेऊन जाऊ चला थंडा. बरं फोड रे बरं फोड, गटार नाही खोला आता.
बरफ टाक मग.
नाही वाटेल, नाही फुटणार. बरं फोड रे. बाटल्या आता भांडा भांडा टाकले. मस्त मंडप गाडी कारण गाडी घेऊन गेलो म्हणजे, आणि ही ठेवून गेलाय. मी वरती होतो. हो, तर आपण पण जाऊया. गाडीला चार्जिंग पण नाही तशी. पासवर्ड ना दाखवणार, थांबा. बघा
हे बघा.
नाश्ता आणले लगेच, स्वतःने चालू बी केला खायला. चालू केलं इथं. जेवायला एवढं राहिले म्हणा तिथं जेवायला असलं नाही तर जेवायला बसला खाली. वाची जेवतो बघ कशी दाखव ना जेवताना क क त्या जेवता क दाखव जेवायला. मग संपला. किती जायला तीन पंक्ती उठल्या.
हा.
नाही काय जेवायला बसला
म्हणून जेवत नाही.
सगळा उरलेला उरलेला. पापड्या बघा, पापड्याचा चुरा. आई जेवत
ही वरमाई पण नुसती भाजीच खाते.
दर टायमाला भाजी. आई मटन चालू कर ना आता.
हो, दादा पण तेच सांगता आईला.
माल काढ, माल पण तुला.
हो.
आचारी आमच्या गावांचा सिंगर बड्डे मिस्टर वेलाडर ओ मिस्टर वेलाडर ओ मिस्टर वेलाडर चेरी कडू आहे. ए मिस्टर वेलाडर, ए मिस्टर वेलाडर, मिस्टर वेलाडर, मिस्टर.
बोल तरी. अरे
समोसा समोसा मंजुनिस्ता ना.